काहीतरी एकोणीस फेब्रुवारीच्या आसपास आमच्या तालुक्यात एक आंदोलन आहे, ते डायरेक्ट बीडीओच्या ऑफिसमध्ये घुसून, ठीक आहे, पंचायत समितीच बंद करणार आहेत. ठीक आहे, बेहेड म्हणून एक गाव आहे आणि तिथं शंभर वर्षापूर्वी शाळा दिली होती आणि ती शाळेची इमारत बेहेडमधल्या नागरिकांनी स्वतः पैसे लावून बांधली. साक्री तालुक्यातली बेहेड ग्रामपंचायत. आता आता दोन हजार पंचवीसला एकोणीसशे पंचवीसला बांधलेली इमारत आहे. कशासाठी? ब्रिटिशांच्या विरोधात लढण्याची प्रेरणा लोकांना मिळावी, त्याच्यामुळे एक भारतीय शिक्षण व्यवस्थेची शाळा उभी राहावी म्हणून. इतकं जबरदस्त आहे आपलं शिक्षण खातं. ठीक आहे, सो त्यांनी क्रांतीज्योती विद्यालयामध्ये जोक केला ना, शिक्षण खातं, ठीक आहे, नावातच खातं आहे. एकोणीसशे पंचवीस ते दोन हजार पंचवीस शंभर वर्ष डागडुजी नाही त्या इमारतीची. त्याचे कौलं पडायला लागले, पाणी लीक व्हायला लागले, कौलांमधनं पाणी भिंतीत उतरते, भिंतीत फंगस झालाय आणि पोपडे पडायला लागलेत. जे त्याचं लाकूड वापरले त्याच्यात घुशी झाले, लाकूड खायला लागलेले आहेत किडे. ठीक आहे, म्हणजे ती ऍक्च्युली धोकादायक इमारत बनली की कधी पडेल आणि डागडुजी तिला गरज आहे, ती डागडुजी सुद्धा शिक्षण खात्याकडनं होईना. आता त्या शाळेतले तीनशे पोरं पंचायत समितीत भरवणार आहे आता शाळा ते गाव, आणि ते आता तालुक्याला येणार आहे. बेड तसं एक सव्वा तास लांब आहे तालुक्यापासून आमच्या, त्याच्यामुळेच तिथल्या मुलांना तालुक्याच्या ठिकाणी शाळेला येणं नाही शक्य. उलट आजूबाजूच्या पाड्यावरचे लोक ते बेहेड या खेड्यामध्ये येतात शाळेसाठी, ते सगळे मिळून पंचायत समितीत. हा कुठला का राजकीय नेता राहणार आमच्या गावचा, ठीक आहे, कुठला का दोन नंबरवाला राहणार, कोणाची किती का दादागिरी राहणार, तो ह्या गावाला रोखू शकत नाही. गाव एकदा एकत्र आलं की ही जी पॉवर आहे अजून आपल्या हातात, ती स्थानिक स्वराज्य संस्था, तिच्या जोरावर आपण बीडीओ, तहसीलदार, नायब तहसीलदार, ठीक आहे, इव्हन डेप्युटी सीओ, कलेक्टर, ठीक आहे, या सगळ्यांना जनता सार्वभौम आहे म्हणजे काय हे दाखवण्याची पॉवर अजून ह्या संस्थांमध्ये. शहरांमध्ये लोक जेवढे बिझी आहे आपापल्या आयुष्यामध्ये आणि अल्टिमेट इंडियन मिडल क्लास दरवाजे लावा संस्कृती, तर यांना काय सोसायटीमध्ये सगळे राहतात, त्यांची नावं तरी माहिती आहेत. आमच्या गावात एक जरी गाडी एक्स्ट्रा घेतली ना कोणी, तरी त्याने ती गाडी कुठून घेतली, कितीला घेतली, कुठल्या पैशातून घेतली, नेमकी त्याचीच एका दुसऱ्याची एका उधारीवर आणली, बँकमधून लोन किती घेतलं, सगळं माहित असतं. सेम गोज फॉर हे अधिकारी पण, कोण चांगला आहे कोण वाईट आहे. सो जेव्हा हे प्रतिनिधी आपण निवडून देतोय आता जिल्हा परिषद वगैरे वगैरे, then जसं चैत्या म्हणत होता, हा पॉईंट मला पटला की we have more control. आणि ॲक्च्युली स्थानिक स्वराज्य संस्था याच्यासाठी निर्माण झाल्या होत्या. स्थानिकांनी त्यांचं त्यांचं स्वराज्य, गांधीजींची जी कॉन्सेप्ट होती हिंद आपलं ग्रामीण स्वराज्य, ठीक आहे, सो ग्रामीण स्वराज्य आणण्यासाठी आत्ता खरं आपण याच्यात असलं पाहिजे. पण सॅडली इकडं पण किती मतदान होईल I highly doubt. This is what it is.